सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे क्रीडाविषयक कार्य पाहणार आहोत. हा निबंध आहे, याचा उपयोग तुम्ही भाषणासाठी देखील करू शकता. हा तीनशे शब्दांचा निबंध आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक वाटेल त्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट मारून व्यवस्थित लिखाण करू शकता. आणि सर्वात शेवटी मी हा निबंध स्क्रोल करणार आहे, मी अशा प्रकारे वरती सारणार आहे. त्यावेळेस सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, तो तुमचा निबंध चेक करून घ्यायचा आहे. निबंधाला सुरुवात करण्याअगोदर एक सोपा प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल तर अगोदर लिहा, किंवा जर येत नसेल तर हा निबंध वाचून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर मला पाठवायचं आहे. प्रश्न असा आहे, शाहू महाराज हे कोणत्या संस्थांचे छत्रपती होते किंवा राजे होते? तर ह्या निबंधाला आपण सुरुवात करूया. पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यात ज्या थोर महापुरुषांनी मोलाचे योगदान दिले त्या सर्वांचा मुकुटमणी म्हणजेच छत्रपती राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज म्हणजेच काळाच्या पुढे पाहण्याची दृष्टी लाभलेला महामानवच. सामाजिक बंधुभाव, समता, दलित व उपेक्षित बांधवांचा उद्धार, शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेले कार्य अद्वितीय आहे. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. लहानपणापासूनच महाराजांना सुदृढ शरीराचे आकर्षण होते. त्यातूनच त्यांना कुस्तीची आवड निर्माण झाली. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ते कुस्तीच्या आखाड्यात उतरले. प्रतिस्पर्ध्याला पराभूत करून ते जिंकले देखील. तरुण वयात देखील त्यांनी आपली कुस्तीची आवड जोपासली. छत्रपती शाहू महाराजांचा अठराशे चौऱ्याण्णव मध्ये राज्याभिषेक झाला. ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती झाले. आता त्यांच्या हातात राजसत्ता होती. या राजसत्तेचा उपयोग त्यांनी क्रीडा क्षेत्रातील चांगले मल्ल घडवण्यासाठी केला. राज्याभिषेकाच्या दुसऱ्याच वर्षी त्यांनी जुन्या राजवाड्यात तालीम सुरू केली. तालमीवर लावलेल्या फलकावरून त्यांना खेळाविषयी किती आवड होती हे दिसून येते. फलकावर लिहिले होते, पहिली शरीरसंपत्ती, दुसरी पुत्रसंपत्ती आणि तिसरी धनसंपत्ती.
ते एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी प्रत्येक गावात तालमी सुरू केल्या. त्यातून घडू लागले उत्तमोत्तम मल्ल. ते मल्ल कुस्ती स्पर्धांमध्ये चमकू लागले. विजेत्या मल्लांना ते बक्षिसे देऊ लागले. एवढ्यावरच महाराज कसे थांबतील? त्यावेळी उत्तर भारतातील पैलवानांचे राष्ट्रीय स्तरावरील कुस्ती स्पर्धेत वर्चस्व होते. तेव्हा महाराजांनी त्या मल्लांना टक्कर देणारे आपले मल्ल तयार करण्यासाठी कंबर कसली. काही महिन्यातच महाराजांचे काही मल्ल उत्तर भारतात जाऊन कुस्ती स्पर्धा गाजवू लागले. उत्तर भारतातील पैलवानाविरुद्ध कुस्ती जिंकण्याचे महाराजांनी पाहिलेले स्वप्न शिवाप्पा बेर्डे या पैलवानाने पूर्ण केले. त्यांनी पंजाबच्या मातब्बर पैलवानाला पन्हाळ्याच्या आखाड्यात पराभूत केले. कोल्हापूरमध्ये जुन्या राजवाड्यातील तालमीपासून सुरू झालेली तालमींची संख्या शंभरच्या पुढे गेली. प्रत्येक तालमीतून एकापेक्षा एक वरचढ पैलवान तयार झाले. छत्रपती शाहू महाराजांनी अनेक पैलवानांना राजाश्रय दिला. त्यांच्या खाण्यापिण्याची संपूर्ण जबाबदारी महाराजांनी घेतली. यातूनच कोल्हापूर हे कुस्तीचे माहेरघर बनले. म्हणूनच तर आज देखील पैलवान बनायचे असेल तर प्रत्येकजण कोल्हापूरची वाट धरतो. तालमीबरोबरच महाराजांनी खास बागेत जगप्रसिद्ध असे कुस्तीचे मैदान तयार केले व त्यावर अनेक कुस्ती स्पर्धांचे आयोजन केले. कुस्तीबरोबरच त्यांनी इतर अनेक मर्दानी खेळांना प्रोत्साहन दिले. तर मित्रांनो, हा होता तीनशे शब्दांचा निबंध. आता मी निबंध स्क्रोल करतोय, तुम्ही सर्वांनी चेक करून घ्या.